Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक एकोणीस मे आणि दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar. Career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आता पुणे आकाशवाणी केंद्रावरून आपल्या युवावाणी कार्यक्रमात मी अविनाश धर्माधिकारी तुमच्याशी गप्पा मारायला आलोय. आपण आठवड्यातनं दोनदा गप्पा मारणार आहोत आणि यावेळी आपला गप्पांचा विषय आहे करिअर घडवताना. तर या करिअर घडवण्यासाठी सर्वांना शुभेच्छा देत मी माझी तुम्हाला एक कमालीची लाडकी गोष्ट आहे ती सांगून आपल्या गप्पा सुरू करतोय. ही गोष्ट माझी इतकी लाडकी आहे की मी आयुष्यात पहिल्यांदा ऐकली तेव्हापासून आज तुम्हाला सांगतोय तिथपर्यंत कधीही त्या गोष्टीमधनं येणारी प्रेरणा जरासुद्धा कमी झालेली नाहीये. आणि करिअर घडवताना हा विषय जर एका कुठल्या गोष्टीमध्ये सांगायचा असेल तर ती ही गोष्ट आहे. ती आपल्या देशातल्या प्राचीन काळातल्या गोष्टींप्रमाणेच आहे. तुम्ही जर प्राचीन भारतातल्या गोष्टी, कथा कधी ऐकायला वाचायला गेलात तर तुम्हाला दिसेल की मुळात त्यांची सुरुवात तर एकाच प्रकारे असते. ते म्हणजे एक आटपाट नगरी होती, तिथे एक राजा राज्य करत होता. एवढ्या सुरुवातीचं एक दुसरं रूप कधी कधी येतं, ते म्हणजे काशी नगरी येथे कोणी एकेकाळी अमुक अमुक राजा राज्य करीत असताना एकदा काय झाले. मी तुम्हाला तशीच गोष्ट सांगतोय, फक्त ही सत्यकथा आहे, घडलेली खरी गोष्ट आहे. आपल्या देशामध्ये प्राचीन काळापासून एक आटपाट नगरी होती किंवा काशी नगरी येथे कोणी एक राजा राज्य करीत असताना एकदा काय झाले. यानंतर दोन वाटा फुटतात आपल्या देशात गोष्टींना. एक वाट असते, एकदा काय झाले, राज्यात दुष्काळ पडला. मला लहानपणापासून कसबा गणपती मंदिराच्या समोर पुस्तकांचं दुकान असायचं. मी पैसे वाचवून पुस्तकं विकत घ्यायचो आणि ह्या प्राचीन भारतातल्या गोष्टी ऐकल्या. मला लहानपणापासून प्रश्न पडला की तुमचा माझा हा देश मुळामध्ये सुजलाम सुफलाम, पण त्याची कथा उघडून वाचावी, लोककथा, दंतकथा, मिथ, तर एकदा काय झाले, राज्यात दुष्काळ पडला.
तर मला काळजी वाटत आलेली आहे की असं आमच्या देशात एकदा काय झाले, दुष्काळ पडला. असं का पडतो? आमची ही सुजलाम सुफलाम मातृभूमी असा दुष्काळ का पडतो? आम्ही पाणी अडवा पाणी जिरवा करून किंवा वृक्ष लावण्याच्या योजना करून आम्ही आमच्याच देशातला हा दुष्काळ का नाही दूर करत? तो दुष्काळ पाण्याचा, शेतीचा, आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे कधीकधी तो दुष्काळ कर्तृत्वाचा सुद्धा. आपण जे भेटतो आकाशवाणीच्या माध्यमातून तो आपल्या परीने हा कर्तृत्वाचा दुष्काळ दूर करायला. पण जी गोष्ट सांगून मी सुरुवात करतोय त्या गोष्टीचा रस्ता हा नाहीये. एक आटपाट नगरी होती, तिथे एक राज्य एक राजा राज्य करीत होता. एकदा काय झाले, दुष्काळ पडला. ही नाहीये वाट. या गोष्टीची वाट दुसरी आहे. एक आटपाट नगरी होती, तिथे एक राजा होता, एक राणी होती. राजा चांगला होता, राणी चांगली होती, प्रजाजन सुखात होते. पण राजाला एकच दुःख होतं, ते म्हणजे राजाला स्वतःचं मूल नव्हतं, म्हणजे राज्याला वारस नव्हता. आणि राजवैद्याने सांगितलं की महाराज, आपला अंतकाळ जवळ आलाय. मग त्यावेळच्या भारतातली पद्धत होती की कोणीतरी चुणचुणीत तडफदार मुलगा दत्तक घ्यायचा, त्याला लहानपणापासून प्रशिक्षण देऊन राजा होणे, राजाची कर्तव्य करणे, राज्य कारभार करणे, प्रशासन चालवणे, लोकांचं कल्याण करणे यासाठीचं त्याचं चारित्र्य आणि कर्तृत्व घडवायचं आहे. म्हणून या राजाच्या दरबारातून फरमान सुटलं. इंग्रजांच्या काळातली ही गोष्ट आहे. ज्या जिल्ह्यामध्ये असं दिसून आलं की या घराण्याची एक शाखा सतराशे एकसष्टमध्ये पानिपतावर लढली होती, महाराष्ट्र भारतासाठी लढतो, तो आपला इतिहास आहे. आणि पानिपतसुद्धा चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट या तारखेला जरी पराभव झालेला असला तरी तो भारताच्या, महाराष्ट्राच्या पराक्रमाचा, विजयाचा सुद्धा इतिहास आहे. त्या पानिपतावर या घराण्याची एक शाखा लढली होती आणि असं दिसलं की त्यांना तीन मुलं आहेत, म्हणून राजाने आदेश सोडला होता कलेक्टरला की त्यांना राजवाड्यावर घेऊन या. मग कलेक्टरची गाडी गेली एकदम ज्या खेडेगावामध्ये आता हा शेतकरी, एक छोटंसं झोपडं, त्याच्या भिंतीवर हे भारताच्या इतिहासामध्ये गाजलेली तलवार, पण आता दोन गुंठा जिरायती जमीन, त्याला तीन मुलं आणि कुसुमाग्रजांच्या कवितेतल्याप्रमाणे सांगायचं तर कारभारणी संगे लढतो आहे असा तो जगत होता. दारात एकदम कलेक्टरचीच गाडी, दचकलाच तो. तुमच्या माझ्या देशामध्ये आजही वातावरण आहे की प्रशासन आणि जनता जे एकरूप पाहिजे तसं नसून काहीसं अंतर आहे. आणि कुणाही सामान्य माणसाच्या दारात जर एकदम कलेक्टरची गाडी उभी राहिली, त्यातून कोणीतरी उतरून सांगायला लागला तुला कलेक्टर साहेबांनी बोलवलाय, तो माणूस बहुधा अजूनही दचकेलच अजून. किंवा कधी एखाद्या गावामध्ये जिल्ह्याचा कलेक्टर जाणार असेल, बास त्या दिवशी गावाची यात्रा असते, ढोल ताशे, बैलगाडी, फेटे गुंडाळून, गुलाल उधळून, कारण आमच्या गावाला कलेक्टरचे पाय लागले.
मग सांगतोय तो काळ तर इंग्रजांचा होता, आपण गुलामीत होतो तो काळ. आणि हा शेतकरी बघतो तर त्याच्या दारात कलेक्टरची गाडी उभी की तुला कलेक्टरनी बोलवलंय. आता कलेक्टरला भेटायला जायचं म्हणजे जरा अंगभर नीट कपडे तरी पाहिजेत. तर यांनी खरोखर उधारी उसनवारी करून जरा बरे कपडे स्वतः तो शेतकरी दादा आणि त्याची तीन मुलं घेऊन गेले कलेक्टरच्या इथे. कलेक्टरनी सांगितलं मी नाही, थेट संस्थांच्या राजांनी बोलवलंय. त्यांची गाडी गेली संस्थांच्या राजधानीच्या गावी. आजही ते गाव संपन्न आहे, समृद्ध आहे. बरं, हे गावाकडला शेतकरी त्याची तीन पोरं घेऊन कुठे, तर थेट राजवाड्यावरच. तुम्ही डोळ्यासमोर चित्र आणा तुम्ही, की खरोखर लंगोटी नेसून राहणारा गोरगरीब शेतकरी त्याची तीन मुलं घेऊन डायरेक्ट त्याला जायची वेळ कुठे आली तर राजवाड्यावर. दचकून गेले असतील. राजवाड्यावर तिथे राजाने एक पाच जणांचं पॅनेल नेमलं होतं की चुणचुणीत मुलांशी बोला, मुलाखती घ्या, त्यातनं चांगला चुणचुणीत मुलगा निवडा. तर हा शेतकरी आपल्या तीन मुलांना घेऊन गेलेला. त्यातल्या समजा थोरल्या मुलाला विचारण्यात आलं, ते जे पॅनेल आणि एका ठिकाणी सिंहासनावर राजाच्या पत्नी त्यांना वहिनी साहेब म्हणत असत, तर वहिनी साहेब सिंहासनावर बसलेल्या होत्या बाजूला अशा, आणि हे पॅनेल बोलायचं एकेका मुलाला समोर बोलून. समोर बोलवून ते पॅनेल जे प्रश्न विचारायचं त्याच्यात एक समान प्रश्न होता, काय रे बाळ इथे कशाला आलास? या शेतकऱ्याचा जो सगळ्यात मोठा मुलगा होता तो पॅनेलच्या समोर काही प्रश्न झाले. त्याला जेव्हा विचारण्यात आलं काय रे बाळ इथे कशाला आलास, त्यांनी खांदे उडवून उत्तर दिलं, कोण जणू, बा म्हणला म्हणून आलो, मला काय माहिती, वडील म्हटले म्हणून आलोय. धाकटा मुलगा होता, तो अगदीच लहान होता, सहा वर्षाचा. तो असा डोलत डोलत आपलं नख दाताने कुरतडत उभा होता, तो पळूनच गेला समोरनं. शेवटचा उरला आठ किंवा नऊ वर्षाचा मुलगा होता त्यावेळी. त्याला ह्या पॅनेलने विचारलं, काय रे बाळ इथे कशाला आलास? या मुलांनी असा डावा पाय पुढे आणि उजवा पाय मागे ठेवून छातीवर हात ठेवून उत्तर दिलं, राजा व्हायला आलो. आणि पॅनेलनी याच मुलाला निवडलं. आज आपण त्यांना ओळखतो बडोद्याचे सुप्रसिद्ध सयाजी महाराज गायकवाड. म्हणजे आपल्या शाहू महाराजांप्रमाणेच कर्तबगार राज्यकर्ता, लोकांच्या हितासाठी राज्य करणारा, समाजसुधारक, क्रांतिकारक. तो लोकमान्य टिळकांच्याही पाठीशी उभा राहिला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहिला, योगी अरविंदांच्या पाठीशी उभा राहिला. सयाजी महाराजांचा दरबार हा कला, शास्त्र, साहित्य, नृत्य, नाट्य, संगीताने भरलेला होता. आणि तरी सयाजी महाराजांचं पूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे भारत देशाचा योग्य स्वाभिमान आणि शत्रूची गुलामी पण नाही, शत्रूसमोर या देशाच्या उरावर नाचणारे जे राज्यकर्ते होते परके, त्यांच्यासमोर झुकणारं पण नाही, असे सयाजी महाराज.
मित्र हो, जीवन आपल्याला सुद्धा प्रश्न विचारत असतं पावला पावलावर, काय रे बाळ इथे कशाला आलास? त्या काय रे बाळ इथे कशाला आलास प्रश्नाला अर्थ खूप आहेत. काय रे बाळ इथे कशाला आलास म्हणजे हा आत्ता आकाशवाणी केंद्रावरचा कार्यक्रम ऐकायला कशाला आलास? काय रे बाळ इथे कशाला आलास म्हणजे दहावीनंतर तू आर्ट्सला जाणार असलास, कॉमर्स, सायन्स, व्होकेशनल शिक्षण, डिग्री का डिप्लोमा का पुस्तकी शिक्षण थांबवलं का विशिष्ट खेळ किंवा अन्य कोणत्या कलेमध्ये करिअर केलं, काय रे बाळ इथे कशाला आलास? करत करत विचार कराल तर तुमच्या लक्षात येईल की पावला पावलावर जीवन आपल्याला प्रश्न विचारत असतं, काय रे बाळ इथे कशाला आलास म्हणजे जन्माला सुद्धा कशाला आलास? ज्या दिवशी मनाला हा प्रश्न पडेल की जन्माला आपण कशाला आलो, या जन्माचा अर्थ काय, जगणं म्हणजे काय, त्यावेळेला आपण आपल्या जगण्याला अर्थ देणं चालू करतो. जगण्याला अर्थ देणं चालू करणं याला म्हणायचं करिअर घडवताना. आपली फार समजूत असते की करिअर वाटतं असं नुसतं की शब्द बोलल्यावर आपल्याला असं वाटतं की करिअर म्हणजे ठीक आहे शिकू काय आणि ठीक आहे त्यानंतर जॉब कोणतं करू किंवा स्वतःचा बिझनेस टाकू का. तर हा करिअर शब्दाचा फार मर्यादित अर्थ लक्षात घेतल्यासारखं होतं. करिअर म्हणजे केवळ पुस्तकी किंवा डिग्रीचं कोणतं शिक्षण आणि त्यानंतर नोकरी किंवा आपला स्वतःचा व्यवसाय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात तरी स्वतःचा व्यवसायाबद्दल फारसं अजून होत नाही, आपण आपल्या कार्यक्रमात त्यावर बोलणार आहोत. तरी पण करिअर म्हणजे केवळ असा त्याचा अर्थ नाही आहे. करिअरचा अर्थ आहे जीवनक्रम. करिअर या इंग्लिश शब्दाला जर मराठी शब्द आपण वापरला मग तो होतो जीवनक्रम. तुम्ही एकदा करिअरला मराठीतला जीवनक्रम शब्द डोक्यात आणला तर तुमच्या लक्षात येईल की खरोखर आहे. मग करिअरमध्ये मी नुसतंच कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या डिग्री किंवा डिप्लोमाला त्यातल्या कोणत्या कोर्सला आहे आणि नंतर यथावकाश आयुष्यामध्ये मी कोणतं जॉब करणार आहे याचा नाही संबंध आहे. जीवनक्रमाचा मग संबंध खरोखर येतो की मी उठतो किती वाजता, मी उठल्यानंतर माझं जे काही सकाळची आन्हिकं आवरायची असेल त्याला माझा किती वेळ जातो, मग मी काही माझ्या दिनक्रमात सूर्यनमस्कार, आसनं, प्राणायाम, ध्यान यातलं काही येतं का, माझ्या दिनक्रमामध्ये वाचन आहे का, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये एखादी कला, एखादं कौशल्य आहे का, व्यायाम आहे का, खेळ आहे का. त्याच्या बरोबरीने मग येतो आपापल्या शाळा किंवा कॉलेजचा सुद्धा तोही अभ्यास भरपूर आणि त्याही अभ्यासाची मजा भरपूर आणि त्याचबरोबर पुढे व्यवसायासाठीचं शिकणे. खरं म्हणजे करिअर घडवणे म्हणजे व्यक्तिमत्व घडवणे, करिअर घडवणे म्हणजे आयुष्य घडवणे.
दहावी बारावीच्या सुमाराला घराघरांच्या मध्ये हा विचार चालू होतो आणि मग आता दहावीनंतर काय करूयात, मग त्याच्या काही साधारण कल्पना काही ठरलेल्या आहेत. त्यातून डोळ्यासमोर येतं की विशिष्ट साईड घेऊ, विशिष्ट टक्के मिळवले म्हणजेच काय ती बुद्धिमत्ता आणि विशिष्ट करिअर केलं म्हणजेच काय ते बुद्धिमत्ता. या सर्व यांना मी नाव देतोय ठोकळेबाज संकल्पना आहेत. करिअर घडवण्याच्या या ठोकळेबाज संकल्पनांमुळे होतं काय, आपण सगळ्या मुलामुलींना छापाचे गणपती समजतो. एका विशिष्ट छापातच घालून त्यातूनच बाहेर पडले तरच जणू ते बुद्धिमान, तरच जणू त्यांचं करिअर चांगलं घडलं असं होऊन बसतं. प्रत्यक्षामध्ये माणूस हा असा छापाचा गणपती नसतो. आणि करिअर, आयुष्य, बुद्धिमत्ता म्हणजे फक्त विशिष्ट प्रत्येकानेच अमुक मार्क मिळवले पाहिजेत, प्रत्येकानेच अमुक साईडला गेलं पाहिजे असं नाही आहे. गुणवत्ता प्रत्येक माणसात आहे. टॅलंट वेगवेगळ्या क्षेत्रातलं वेगवेगळ्या व्यक्तींपाशी असतं. ते कसं ओळखायचं आणि त्यानुसार आपलं जीवन कसं घडायचं याला म्हणायला लागेल करिअर घडवताना. आपण जर केवळ मार्कांना आणि त्यानंतरही पुस्तके अभ्यासाला आणि त्यानंतरही विशिष्ट करिअरना बुद्धिमत्ता टॅलंट समजत राहिलो तर फार मोठ्या प्रमाणावर आपण तरुण पिढीच्या मनामध्ये एक प्रकारची निराशा किंवा संताप निर्माण करतो. दोन्हीची आवश्यकता नाही आहे. आवश्यकता आहे ती आपापल्यामधली गुणवत्ता ओळखण्याची, ती कशी ओळखायची आणि करिअरच्या या ठरलेल्या ठोकळेबाज संकल्पनांपासून दूर येत आपल्या करिअरचा रस्ता कसा ओळखायचा आणि ते करिअर कसं घडवायचं, यासाठी गप्पा मारायला पुन्हा भेटूयात याच जागी. त्यावेळपर्यंत आणि कायम तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेतच.
Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक एकोणीस मे आणि दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.